नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण आहोत राज लेगसी इथं आणि राज लेगसी इथं अतिशय सुंदर असं नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इथे देवीची स्थापना करण्यात आलेली आहे आणि इथे अतिशय सुंदर तऱ्हेने राज लेगसीचे जे सगळे जे रहिवासी आहेत ते इथे पारंपरिक आता गाणी सुरू आहे, त्या गाण्यांच्या ठेक्यावर अतिशय सुंदर असं नृत्य करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपल्यासोबत आता राज लेगसीचे काही अ, सद- सदस्य आहेत, कमिटी मेंबर आहेत, तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की कशा पद्धतीनं अ, या राज लेगसीमध्ये अ, नवरात्र उत्सवाचं नऊ दिवस आयोजन केलं जातं.
आज आमच्याकडे राज मध्ये R L one R L two मध्ये चांगल्या व्यवस्थित साजरा करतो आम्ही नवरात्री. आज पंधरा सोळा वर्ष झाली इकडे आम्ही साजरा करतो, एकत्र मिळून करतो. सगळे कास्टचे लोक आहेत त्याच्यात, सगळे करतात आणि एकदम ट्रेडिशनल वेने करतात. मला वाटतं पंधरा सोळा वर्ष झाली, त्याच्याहून जास्त झाली आहे आणि व्यवस्थित व्यवस्थित वाढत चाललंय आणि घरचे सगळे लोक फॅमिली मेंबर्स इन्व्हॉल्व होतात, बाहेरचे कोण नसतात, सगळे येतात. दिवस पहिले पण सुरुवात आपण गायत्री पाठ पण असते, लेडीज लोक गायत्री पाठ करतात. सकाळी आरती असते, दुपारी आरती असते, संध्याकाळी परत आरती असते आणि जे लेडीज लोक आहेत सगळे गायत्री पाठ वगैरे करतात आणि संध्याकाळी परत संध्याकाळी परत आरती करून गरबा करतात.
आता आपल्यासोबत आहेत आणखीन एक कमिटी मेंबर आहेत धर्मेश मेहता, तर त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार आहोत.
सोसाइटी में सभी लोग एक साथ इकट्ठा होते हैं, एक दूसरे को नए लोग जो आते हैं, क्योंकि इतनी बड़ी सोसाइटी है हमारी, करीबन आठ सौ लोग, आठ सौ अपार्टमेंट्स है, तो जो भी लोग नए आते हैं यहाँ पे देखते हैं, माहौल देखते हैं और एक दूसरे को जानते हैं, पहचानते हैं।
हाँ,
और ये जो माहौल है ये पूरे साल हमारा वैसा ही होता है। बहुत अच्छी सोसाइटी है हमारी और ये काफी सारे प्रोग्राम्स, इवेंट्स, स्पोर्ट्स एक्टिविटीज यहीं से सब शुरुआत होती है हमारी, तो बहुत अच्छा लगता है ये। देखिए यहाँ पे जो पूरा प्रोग्राम होता है नवरात्रि का, सबसे पहले आरती की शुरुआत होती है। आरती यहाँ पे गुजराती आरती होती है, हमारी हिंदी आरती होती है और मराठी आरती भी देवी की होती है।
अच्छा,
इससे लोगों को हमारी जो कल्चरल इंटीग्रिटी है पूरी इंडिया की, वो सभी लोगों को पता चलता है। उसके बाद डांडिया गरबा ये जो होता है, सभी लोग बहुत यहाँ पे उत्साह से सब सेलिब्रेट करते हैं। तो ये आयोजन जो होता है दस दिन के लिए जो हमारा होता है, सभी लोग काफी लोग एंजॉय करते हैं। तन मन धन ये दोनों तीनों इम्पोर्टेंट है, तो सभी लोग आते हैं यहाँ पे। ये पूरा जो डेकोरेशन है, जो पूरा आयोजन है, माता जी की मूर्ति है, माता जी का पूरा डेकोरेशन है, ये सभी यहाँ पे लेडीज ग्रुप, वहाँ पे गायत्री पाठ होता है, तो पहले वो बात होती है। दूसरे बात, ये पूरा जो खर्चा होता है वो सोसाइटी के मेंबर्स पूरा डिस्ट्रीब्यूट कर लेते हैं अपने आप में, तो that is also there.
तो ये अच्छी बात है क्योंकि सोसाइटी के लोगों में ये पूरा मिलजुल के इकट्ठा रह के ये सेलिब्रेशन होता है.
बहुत बहुत बिल्कुल बिल्कुल यही होता है कि सारे लोग यहाँ पे आते हैं, पूरे इंडिया से लोग यहीं पे इकट्ठे होते हैं बॉम्बे में, और सभी लोग बहुत अच्छी तरह से सेलिब्रेट करते हैं.
आता आपल्या सोबत आहेत रवींद्र जरे, जे कमिटी मेंबर आहेत. आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत.
सोळा वर्ष हा कार्यक्रम इथे चालू आहे. जसे आपण जसे नऊ दिवस देवीचे नऊ रूप म्हणतो, वेगवेगळे कलर्स आपण इथे बघितलं असेल की हा कलर इथे फॉलो केला जातो. तुम्ही बघितलं असेल, लेडीज आहेत, मुलं असू दे, सिनियर्स असू दे, जास्तीत जास्त लोक, नाईन्टी पर्सेंट लोक तो कलर फॉलो करतात. म्हणजे देवीला जे कलर आवडतो तो त्या दिवशी फॉलोच केला जातो. दुसरी गोष्ट एक बघितली असेल की इथे आम्ही मूर्ती नाही आणत आहे, आम्ही एक फक्त घट मांडतो आणि एक फोटो ठेवतो. आता आम्ही संकल्पना कुठून सुरू झाली की ज्यावेळेस पूर्वी कसं व्हायचं की लोक कुठे ना कुठे दुसरीकडे बाहेर जातात. आज वेगवेगळ्या ठिकाणी प्रोग्राम होतात. आज आपल्या घरातली लेडीज असू देत किंवा मुली असू देत, बाहेर ते कितपत सेफ आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबातल्या लोकांसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. त्या संकल्पनेतून हा प्रोग्राम सुरू झाला आणि स्वइच्छेने लोक एवढं चांगलं डोनेट करतात आणि एवढं सुंदर पद्धतीने होतं. आणि खरोखर अति आणि याच्यामध्ये गुजराती, मारवाडी असे सगळ्या टाईपचे मिक्स लोक आहेत.
हा,
आणि टायमिंग संपला तरी जवळ- नंतर बंद करावं लागतं, तरी लोक संपत नाही हा प्रोग्राम. अशा प्रकारे चालतो.
अच्छा,
नाही, बघा, गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे दहा वाजता कार्यक्रम बंद व्हायला हवा, पण आमचा कसा हा क्लोज एंडेड आहे, त्यामुळे आता आवाज बाहेर जात नाही, कुठल्या रेसिडेन्शियल याचा त्रास होत नाही. त्यामुळे दहा, साडे दहा, रात्री अकरा वाजेपर्यंत चालतोच असं नॉर्मल दिवशी सुद्धा.
हा,
कारण बऱ्याच वेळा काय आवाजाचं रिस्ट्रिक्शन असतं की डेसिबलपेक्षा आवाज जास्त नसावा, पण आमचा इथे पार्किंगच्या आत आहे, त्यामुळे आवाज बाहेर जात नाही.
डेसिबल,
इथे कार्यक्रम चाललाय, बा- समोर एवढं जवळ पोलीस स्टेशन आहे पार्क साईडला, पण तिथपर्यंत सुद्धा कधी कंप्लेंट जात नाही.
हा,
त्यामुळे प्रोग्राम आपल्याच घरातल्या सारखा प्रोग्राम चालू राहतो. आणि आम्ही एक दिवस नवव्या दिवशी डीजेचा एक मोठा प्रोग्राम असतो. बाहेर त्यावेळेस काउंटर्स लावले जातात आणि पे अँड it counter असतात.
अच्छा,
कोणाला घरी काय होतं, इथे लोक नाचतात, घरी जाऊन जेवण कधी बनवतात, मग त्यासाठी तशी वेगळी अरेंजमेंट इथे केली जाते.
अच्छा,
त्यांना सांगतो की असे प्रोग्राम हे शांततेत नेहमी असे चालू राहिले पाहिजे. आणि जसे वेगवेगळ्या कलर एकत्र येऊन आपण काढतो, त्याच्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन याच्यासाठी अजून उत्साह आणि आपलं वैभव नेहमी वाढत राहिलं पाहिजे. सोसायटीचं सुद्धा आणि आपल्या देवीचं सुद्धा, आंबे मातेचं असं वैभव दिवसेंदिवस जेवढं वाढेल, आंबे माता त्यांच्या कृपेने या सगळ्यांचं कल्याण करेल. आणि रिटर्न राज लेगसी सोसायटीमध्ये असे आहे, पॉझिटिव्ह वातावरण आहे. गणपती असो, नवरात्र असो, होळी असो, एवढ्या आनंदात साजरे करतात. नेहमी दीडशे, दोनशे, चारशे माणसं असतात आणि त्यामुळे त्या पॉझिटिव्ह थिंगमुळे इथे ना कधी कोणाचं वाईट झालेलं दिसत नाही. त्यामुळे खूप लोक उत्साहाने याचा भाग घेतात.
सब मिलजुल के करते हैं. जैसे दस पंद्रह दिन से पहले स्टार्ट हो जाते हैं डेकोरेशन में क्या करना, क्या चीजें लाना, क्या करना. कन्या आरती हमारे यहाँ स्पेशलिटी होती है. अष्टमी के दिन कन्या आरती, उसके नाम, उसके गिफ्ट, बहुत सब लोग मिल के सब लोग करते हैं. एंड हाउस वाइफ होते हैं, वर्किंग भी होते हैं, बट इतनी खुशी से सब लोग पार्टिसिपेट करते हैं तो ऐसा लगता है कि ये सबका त्योहार है. एंड ऑल ओवर इंडिया का जिसको खेलना नहीं भी आता तो देख देख के कोई जज नहीं करता कि आप क्या खेल रहे हो, अपना मन से खेलते हैं सब लोग.
हा,
और दस बजे तक का गाइडलाइन है, सब खुशी खुशी कहीं बाहर जाने से अच्छा है एक सोसाइटी में सिक्योरिटी के साथ खेलते हैं.
होते हैं, बट क्या है कि बाहर के लोग आते हैं ना, थोड़ा डर जाते हैं कि हमको खेलना नहीं आता, बाजू वाला क्या जज करेगा. बट यहाँ पे आप देखोगे ना, कोई एक दूसरे को नहीं देखता है, नहीं फैमिली है, सोसाइटी का. और यहाँ पे जो भी रेंट पे आता है ना, फाइनली फ्लैट खरीद के रह जाता है यहाँ पे.
अच्छा.
आना तो चाहिए, त्योहार है जो फैमिली के साथ स्पेंड किया जाता है टाइम. It depends कि आप कैसे करते हो टाइम, कैसे टाइम निकालते हो. खुद की खुशी की बात है, it's not for anybody else, वो खुद के लिए है त्योहार.
कुठलाही कार्यक्रम जर यशस्वी करायचा आहे तर त्यामध्ये तरुणाईचा सहभाग असणं फार खूप महत्वाचं आहे, कारण आताचा तरुण पिढी आहे, त्या तरुण पिढीला आपल्या संस्कृतीची ओळख व्हावी, आपले सण उत्सव साजरे कसे करावे याची माहिती अवगत व्हावी, यासाठी आपण प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. आणि राज लेगेसी अतिशय सुंदर तऱ्हेनं ही परंपरा सुरू ठेवतीये आणि यामध्ये आपल्यासोबत आता हे यंग जनरेशन आहे, तर यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत की कशा पद्धतीने हा उत्सव ते बघतात आणि कसा साजरा करतात.
ॲक्च्युली हा उत्सव ला फास्ट फिफ्टीन इयर्सनी आम्ही साजरा करतो. तर ॲज अ यंग जनरेशन आम्ही फुल इन्व्हॉल्वमेंट दाखवतो फंक्शनमध्ये. जे काही अरेंजमेंट असतो, from starting to nine days आम्ही इथे असतो, अवेलेबल असतो. फंक्शन्स आमचा अंडर पूर्ण अरेंज केला जातो. हॉल अरेंजमेंट वगैरे सगळं आम्ही पूर्णपणे फर्स्ट डेपासून पूर्ण बघतो. इथे फिफ्टीन इयर्सपासून हा कंटिन्यूमध्ये आम्ही नवरात्रीचा फंक्शन आम्ही सेलिब्रेट करतो.
बघायला गेलं तर या सगळ्या संस्कृतीला आता आपल्या मागच्या पिढीने जपून खूप पुढे आणलेलं आहे आणि आता ही आपली जबाबदारी आहे की या संस्कृतीला आपण पुढे घेऊन जायला, या संस्कृतीला कुठे अंत नाही यायला. ही जी एवढी सुंदर संस्कृती हे पुढे जायला पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. जे आपले वडील, आपले आजोबा एवढ्या वर्षांपासून करत आले, ही एवढी सुंदर संस्कृती म्हणजे नऊ दिवस ही साजरा करला केला जातो हा नवरात्री उत्सव. सगळे खालती येऊन एकत्र आपल्या ऑफिसेसमधनं येऊन थकून त्या सुद्धा सगळे एकत्र येऊन एक गरबा डान्स असं करतात. त्यामुळे सगळे एकत्र एकत्र होण्याचं त्यांना एक एक समाधान भेटतं की सगळे म्हणजे एवढा पूर्ण दिवसाचा स्ट्रेस सोडून रात्री जेव्हा आपण असं फ्रीली सगळे एकत्र येऊन एक गरबा डान्स करतो तेव्हा मनाला खूप छान वाटतं. तरुणांना मी हेच सांगेल की आपली संस्कृती खूप चांगली आणि याला जपायसाठी आपण जे कार्य करू शकतो ते आपलं म्हणजे योगदान, आपलं कर्म आहे ते की आपल्या ज्या संस्कृतीला पुढे घेऊन जायचं हे आपलं कर्तव्य आहे. तर आपण या संस्कृतीला कुठेही म्हणजे विलुप्त न होता या संस्कृतीला पुढे वाढवून घेण्यासाठी जेवढे तरुण पिढी आहे त्यांनी एक व्हॉलेंटिअर करायला पाहिजे या सगळ्या इव्हेंट्सला, सगळ्या इव्हेंट्समध्ये येऊन खूप सहभाग देऊन या संस्कृतीला पुढे घेऊन जायला.
तिनं राज लेगेसी इथे आज आपण आलेलो आहोत. विक्रोळीच्या राज लेगेसीमध्ये अतिशय सुंदर आणि अगदी घरगुती वातावरणामध्ये नवरात्र उत्सव साजरा होतोय.
अ, घटस्थापना जसं म्हटलं जातं ना की घटस्थापना ही जेव्हा देवीची केली जाते तेव्हा नऊ दिवस काही ठिकाणी मंदिरामध्ये लोक घटी बसतात. घटी बसणं म्हणजे काय आहे की आपण आपल्या प्रापंचिक जीवनातनं देवासाठी वेळ देणं, आपण आत्म किंवा मनन करणं, चिंतन करणं हे आपल्याला संसारिक आयुष्यामध्ये जमत नाही. तर यासाठी आपण आपला स्वत्वाचा शोध घेण्याची ही प्रक्रिया आहे. आणि मला वाटतं निसर्गासोबत राहून, देवासोबत राहून या घटस्थापनेच्या नऊ दिवसांमध्ये अगदी दसऱ्यापर्यंत दसऱ्यापर्यंत ही जी प्रक्रिया आहे ती सुरू असते. आणि अक्षरशः काही ठिकाणी पारंपरिक पद्धतीमध्ये मंदिरामध्ये नऊ दिवस लोक सगळं आपलं संसारिक जीवन सोडून घटी बसतात आणि आपल्या स्वत्वाचा शोध घेत असतात. तर मला वाटतं अतिशय सुंदर असा हा अ, नवरात्र उत्सवाचा उत्सव आहे. त्यामुळे सगळ्यांनी अतिशय सकारात्मकतेने हा साजरा करावा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.